Ceigall इंडियाचा I P O एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला ओपन झाला आहे. पण या I P ओमध्ये इन्व्हेस्ट करण्याआधी तुम्हाला काही इम्पॉर्टंट गोष्टी माहीत असल्याच पाहिजेत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी वृषाली कुलकर्णी तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते एंजल वन मराठीच्या I P O गप्पा या सिरीजमध्ये. इकडे तुम्हाला I P ओची कम्प्लीट इन्फॉर्मेशन मिळेल, सो चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की क्लिक करा. तर मंडळी, ceigall india ही एक इन्फ्रास्ट्रक्चर कन्स्ट्रक्शन कंपनी आहे आणि ही one of the fastest growing engineering procurement and construction company आहे in terms of three year revenue C A G R as of fiscal twenty twenty four. त्या कंपनीजमध्ये ज्यांचा टर्नओव्हर एक हजार करोडपेक्षा जास्ती आहे आणि वीस वर्षांपेक्षा जास्ती एक्सपिरियन्स आहे. ह्या क्षणी ह्यांचे अठरा प्रोजेक्ट्स चालू आहेत. त्यामध्ये bridges, flyovers, rail over bridges, metro projects, tunnels, expressways, runways सारखे प्रोजेक्ट्स आहेत. As on June thirty twenty twenty four यांच्या ऑर्डर बुकच्या ऐंशी टक्के projects N H A I म्हणजेच National Highways Authority of India contribute करतात. तसेच इरकॉन, मिलिटरी इंजिनियर सर्व्हिसेस आणि Bihar State Road Development Corp हे ceigall इंडियाचे बाकीचे पब्लिक सेक्टर क्लायंट्स आहेत. यांचा state wise revenue from operation for fiscal twenty twenty four जर तुम्ही बघाल तर त्यातला जवळजवळ पन्नास टक्के पंजाबकडून, तर तेवीस टक्के उत्तर प्रदेश, तेरा टक्के हरियाणा आणि चौदा टक्के बाकी भारताकडून येते. आणि as on March thirty first twenty twenty four Ceigall इंडियाने अप्रॉक्सिमेटली सतराशे लेन किलोमीटर्स ऑफ रोड आणि हायवेज कन्स्ट्रक्ट केले आहेत आणि चौदाशे लेन किलोमीटर्सचे त्यांचे ऑन गोईंग प्रोजेक्ट्स आहेत. ceigall india या I P ओमधून जवळजवळ बाराशे पन्नास करोड रेज करणार आहेत. त्यातले पाचशे सत्तर करोडचा ऑफर फॉर सेल आहे, म्हणजेच तो पैसा प्रमोटर्सकडे जाणार आहे आणि सहाशे ऐंशी करोडचा फ्रेश इश्यू आहे जो कंपनीकडेच राहणार आहे. या पैशाने ते आपले कर्ज कमी करणार आहेत, नवे इक्विपमेंट्स परचेस करणार आहेत आणि हे सोडून जनरल कॉर्पोरेट पर्पजेससाठी हे यूज करणार आहेत. हा I P O एक ऑगस्ट ते पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ओपन राहणार आहे. मग त्यानंतर सहा ऑगस्टला बेसिस ऑफ अलॉटमेंट होईल, म्हणजेच I P O कोणाला मिळाला आणि कोणाला नाही हे कळेल. आणि मग आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला हा शेअर बी एस ई आणि एन एस ईवर लिस्ट होईल. तर मंडळी, हा तर होता आमचा ceigall इंडियाच्या I P Ocha in depth review. पण तुम्ही I P ओमध्ये अप्लाय करणार आहात? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि यासोबतच आमच्या चॅनलवर ceigall इंडियासारखेच एका मिनिटाचे I P ओच्या अनाऊन्समेंटचे व्हिडिओज पण तुम्ही बघू शकतात, तर ते पण नक्की चेकआउट करा. आणि अशाच इंटरेस्टिंग I P O अपडेट्ससाठी पण Angel One Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Investment in security markets are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.